ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. Purandar News चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. आपण बारामती लोकसभा मतदारसंघातील वडकी या गावात आलेलो आहोत. येथील काही तरुणांशी या ठिकाणी त्यांची मतं जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
दादासाहेब शेवाळे.
दादासाहेब शेवाळे. लोकसभेची निवडणूक चालू आहे.
ओके.
बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा उभे आहेत, त्यांना काँग्रेसचा पाठिंबा आहे.
बरोबर.
त्यांच्या विरोधात कांचनताई कुल उभे आहेत, त्या भारतीय जनता पक्षातर्फे उभे आहेत, त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे.
बरोबर.
तुमच्या इथं काय परिस्थिती आहे?
आमच्या इथं राष्ट्रवादीला पाठिंबा देण्यासाठी वडकीतून मोठ्या संख्येने लोकांची
बरं, का बरं?
नाही, ताईंच्या कामामुळं.
त्यांनी काय काय कामं केली?
त्यांनी भरपूर अशी कामं केली. वृद्ध लोकांना स्वयंयंत्र वगैरे, परत काठीचे, शालेय मुलींसाठी ते सायकल वाटप केलेले आहे. अशी भरपूर अनेक कामं आहेत. फंड वगैरे, रस्त्याचे फंड असतील तुमचे, असे म्हणजे भरपूर अशी कामं ताईंची आहेत.
सरपंच कोण आहे गावात?
सरपंच आंबेकर आहेत.
कुठल्या पक्षाचे?
ते राष्ट्रवादीचेच आहेत, क्रांतिकारी.
राष्ट्रवादी. नाव सांगा.
हनुमंत रामदास शेवाळे.
हां.
जर गेल्या 10 वर्षात बघाल तर राष्ट्रवादीचे जे खासदार आहेत सुप्रियाताई सुळे यांनी वडकी गावासाठी भरपूर अशा योजना आणलेल्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं असं पाणी लाईन असू द्या, 3.5 कोटीची पाण्याचा प्रकल्प त्यांनी वडकी गावासाठी दिलेला आहे.
कुठून पाणी आणलं?
फुरसुंगीवरून पाण्याची लाईन इकडं त्यांनी आणलेली आहे. त्यानंतरनं आत्ता ग्रीनिज वर्ल्ड ऑफ बुकमध्ये रेकॉर्ड झालेले आहे. त्यांचं जे श्रवणयंत्र आहे 8,500 काहीतरी क्वांटिटी आहे, तेवढी क्वांटिटी त्यांनी वृद्धांसाठी केलेली आहे. त्याचबरोबर वडकी गावावरती त्यांचे बऱ्याचशा प्रमाणात चांगल्या प्रकारे लक्ष असतं. म्हणजे जे काही सुविधा असतात खासदार फंडातून असू द्या, जिल्हा परिषदेच्या फंडातून, जिल्हा परिषदेमधून पण आमचाच उमेदवार आहे, त्यांचंही वडकी गावावरती चांगलं लक्ष आहे. त्यामुळं इथल्या ग्रामस्थांचा हा कल हा राष्ट्रवादी काँग्रेसलाच असेल. घे.
भीमा चव्हाण. का पाणी येत नाही का नळाला?
नळा पाणी येते पण 2-4 दिवसात एक दिवस.
2-4 दिवसांनी. मग हे पाणी किती वेळा दिवसात न्यायला लागतं का दररोज?
रोज हो.
सारखं है रोज.
रोज पाणी न्यायला लागतं का?
हो, रोज सारखा.
लगते ना साहब वापरने के लिए, कपड़ा धोने के लिए.
तुमचं काय नाव?
मी रामभाऊ मोडक.
काय वडकीमध्ये परिस्थिती आहे?
वडकीमध्ये वातावरण भाजपाच्या दृष्टीने अगदी सकारात्मक आहे आणि उमेदवार नवीन दिल्यामुळं वातावरणात आणखी उत्साह आला आहे आणि मतदान चांगल्या पद्धतीने इथं BJPला होईल.
वडकीत साधारण किती मतदान?
वडकीत साधारण 7,900 7,900च्या आसपास असं काहीतरी मतदान आहे.
तुमचं काय नाव?
संतोष मोडक.
काय परिस्थिती इथं?
तर साधारण एक पूर्ण जरी म्हणलं तरी 80, 70-80% जे जे मतदान होईल त्यातलं 70-80, 90% मतदान सगळं BJPला होईल, कारण आम्हाला केंद्रात मोदी हवेत आणि इथं विकास विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून भरपूर झालेला आहे.
बर बर.
तर त्याच्यामुळं सगळे रस्ते, परत
काय काय कामं झाली तिथं?
ड्रेनेज
ड्रेनेज, नाल्यांची कामं झाली आणि रस्ते झाले, पाण्याच्या सुविधा बऱ्यापैकी त्यांच्या माध्यमातून झाल्या. त्याच्यामुळं विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून जो फंड पडला त्याच्यामुळं बरेचसं हे पूर्ण मतदान BJPला होणारच आहे. होण्याची चिन्ह असं म्हणतच नाही, पूर्ण होणारच आहे आणि कांचनताई निवडून 100% येणारच आहे.
अरे वा. काय नाव?
माझं नाव दिलीप मोडक.
बर. काय परिस्थिती सांगाल?
सध्या परिस्थिती अशी आहे की कुठेतरी बदल पाहिजे लोकांना आणि सुशिक्षित समाज जो आहे तो सुशिक्षित समाजाला एक वेगळं नेतृत्व मिळण्याची संधी आज कांचनताई कुल यांच्या माध्यमातून येत आहे.
बर.
आणि एक तरुणांमध्ये आणि महिला वर्गामध्ये विशेषतः एक तरुण उत्साह, नवीन वेगळं काहीतरी बदल घडवण्याची जिद्द आत्ता त्यांच्यामध्ये आपल्याला दिसते आणि जास्तीत जास्त मत या हवेली तालुक्यातून मिळेल त्यांना अशी आमची इच्छा आणि अंदाज आहे.
कोण निवडून येईल?
कांचनताई कुल 100%.
निवडून येतील. नाव सांग.
बरोबर आहे. सुभाष मोडक.
हां.
या ठिकाणी ह्या बारामती तालुक्याची भौगोलिक जर परिस्थिती पाहिली बारामती लोकसभा मतदारसंघाची, तर इंदापूर, दौंड, पुरंदर, वेल्हा, मुळशी आणि हवेलीतला काही भाग खडकवासला.
बारामती लोकसभा मतदारसंघ.
एकंदरीत ह्या ठिकाणी जर पाहिलं तर हा लोकसभेचा मतदारसंघ सर्वात मोठा आहे पुणे जिल्ह्यातला.
बरोबर.
त्यामुळं उमेदवारांना तसं पाहिलं तर गावोगावी पोचता येणं थोडं अशक्य झालेलं आहे. आता आजपर्यंत कुलताई या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आमच्या वडकी गावात, आणि ते आले त्यावेळी त्यांना चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे.
बर.
तसं ताईंचं सुद्धा कामकाज या ठिकाणी झालेलं आहे, परंतु सुप्रियाताईंचं, परंतु ज्या प्रमाणात गेली 10 वर्षे आज त्या खासदार आहेत, मग ते काळाचा जर आपण विचार केला तर कुठेतरी थोडं त्याला खोब असतो.
सुप्रियाताईंचं.
तर एकंदरीत नवीन नेतृत्व आणि त्यांच्या कामाची एकंदरीत त्या दिवशी ते ह्या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांच्याच एक त्यांची कामाची थोडी आत्मीयता पाहिली तर थोडं धडाडीचं नेतृत्व असं ते वाटतायत
देशासाठी मोदींचा.
कांचन कुल का?
कांचन कुल.
हां.
अशा पद्धतीने वडकी गावातील थोडाफार कल पाहिला तर चांगल्यापैकी त्या ठिकाणी कांचनताईला सपोर्टेड आहे.
आहे.
तुमचं काय नाव?
आपलं सूर्यकांत अर्जुन कोलते.
कोलते. कुठले गाव?
वडकी.
बर, काय परिस्थिती इथे?
आपली परिस्थिती अशी आहे, फक्त मोदींनी परत चान्स मिळावा एवढी इच्छा आहे.
इथं कोणाला मतदान करणार?
कांचन.
कांचनताई. नाव सांगा.
सागर मोडक.
हां.
सर, खरं पाहता बारामती लोकसभा मतदारसंघाचा असा विषय की गेले कित्येक वर्ष पवार साहेबांची सत्ता आहे. 4-5 वेळा मुख्यमंत्री होते स्वतः पवार साहेब. गेले 10 वर्ष झालं सुप्रियाताई या भागाच्या खासदार आहेत आणि अजितदादा देखील उपमुख्यमंत्री आहेत. परंतु विकास पाहता कुठंच विकास झालेला दिसत नाही. फक्त पवार साहेबांची मुलगी हाच विषय इथून मागं होत होता, त्याच्यामुळे लोक त्यांना सपोर्ट करत होते. पण आता असं आहे की लोकांना विकास पाहिजे, विकास पाहिजे आणि केंद्रात मोदी साहेब असल्यामुळं लोकांच्या परिवर्तन लोकांना हवं की बाबा या भागात विकास झाला पाहिजे. विकास तर काही झाला नाही इथून मागं, परंतु एक नवीन उमेदवार या ठिकाणी दिला आहे. नवीन मानता येणार नाही, कारण राहुलदादा आता स्वतः आमदार आहेत दौंडमध्ये, ते तिकडे विकास करतायत आणि मोदी साहेबांच्या या भागात सध्या आता परिवर्तनाची लाट आहे, त्यात नक्कीच बदल पाहिजे आम्हाला. इथून मागं आम्ही फक्त नाही का पवार साहेबांचा विचार करून लोक मतदान करत नाही. ह्या वर्षी 100% बदल होणार एवढं नक्कीच.
कांचनताई तुला
आणि कांचनताई कुल तर निवडून येणारच, परंतु या ठिकाणी केंद्रात लोकांना नरेंद्र मोदींसारखा कणखर नेता पाहिजे एवढं नक्की.
विशाल भाऊंला.
काय
बोला, बोललो आम्ही सगळे, बोला.
नाव सांगा.
काय काय?
नाव सांगा.
नाव सांगतो, विचारतो
आहे की येतं निघाल.
नाव सांगा.
विशाल मोडक.
बारामती लोकसभा मतदारसंघात आता काय परिस्थिती आहे तुमच्या वडकी गावात?
कोलताईंचंच वातावरण आहे आमच्या वडकी गावात आणि कोणाचं
कशामुळे कोलताय?
कोलताईमुळे आम्हाला बदल हवा आहे आता, म्हणून कोलताईंचं वातावरण तयार.
पवार साहेबांच्या कन्या आहेत सुप्रियाताई,
असू द्या ना, बदल हवा आहे आम्हाला यावेळेस.
बदल करायचं नक्की ठरवलं.
नक्की नक्की 100%.
शांताराम मोडक.
पहिल्यांदाच मतदान करतो.
हां, पहिल्यांदाच मतदान करतोय.
मतदानाचा.
पहिल्यांदाच मतदान आहे.
कुणाला मतदान करणार?
देशात तर बदल हवा आहे, नरेंद्र मोदींसाठी सरकार पाहिजे आम्हाला.
नरेंद्र मोदी सरकार पाहिजे परत, म्हणजे देशात बदल पाहिजे नाही, देशात मोदींनाच पाठिंबा पाहिजे काय?
हो. नाही, मोदी सरकार पाहिजे.
बारामतीत काय पाहिजे?
कांचनताई कुलच.
कांचनताई कुल. काय तुमचं?
संजय मोडक.
संजय मोडक.
हां, शेती.
काय करता? शेती.
हां.
इथं काय परिस्थिती आहे बारामती लोकसभा मतदारसंघात? कोण कोण उभं आहे?
सुप्रिया सुळे,
कांचना.
कांचन कुल.
कुणाचा जोर आहे?
कांचन कुलचा जोर आहे. सुप्रिया सुळे घराणेशाही असल्यामुळं त्यांच्याकडे तेवढं मतदार.
तुमचं काय नाव?
सनी पवार.
हां, काय परिस्थिती इथं?
इकडं कुलताईंचं जोरात आहे इकडं, त्यामुळं यावेळेस कुलताई लागणार आहे 100%.
हां, बर. तुमचं काय नाव?
राजेंद्र काळे.
हां, काय करता तुम्ही?
शेती.
बर. कुणाचा जोर आहे?
भाजपचा जोर आहे, कारण पवारांची सगळी घराणेशाही आहे आणि सुप्रिया सुळेंचा आम्ही ग्रामीण सोनवरीत राहिला आहे. आमच्या 10 वर्षात आमच्या गावामध्ये 1 रुपयाचा फंड नाही सुप्रिया सुळे.
सोनोरी गावात.
सोनवरी गावात.
बर
त्यामुळे आम्ही भाजपलाच मतदान करतो.
दादाबाजीराव मोडक.
बर. काय परिस्थिती आहे?
वैयक्तिक शरद पवार चांगले आहेत, पवार साहेब, पण अजित पवार आहेत ना, त्यांना ते हे आत्ता पहिल्यागत पवारांचं ऐकत नाही अजितदादा.
हां हां हां.
अजितदादांनी थोडंसं पवार साहेबांचं ऐकावं. पवार साहेबांचं ऐकलं ना तरी पण चांगली स्थिती होईल, पण अजितदादा ऐकत नाही.
बर
अजितदादामुळं लोक नाराज आहेत.
बर.
शरद पवारावर नाराज नाही आहेत लोक, अजितदादावर नाराज आहेत.
नाव सांगा.
शरद दशरथ मोडक.
काय परिस्थिती इथं मतदारसंघात?
परत साहेब, आजचा विषय असा आहे की ऑलरेडी 10 वर्ष झाले, म्हणजे तसं तर 25 वर्ष झालं पाहतोय की पवार साहेबांनी जे या मतदारसंघात जे करायला पाहिजे त्याप्रमाणे त्यांचं काम झालेलं नाही. त्यामुळे पूर्ण नाराजी आहे त्यांच्याविषयी. काय नाराजी आहे?
पवार कुटुंबियाविषयी
ज्या हा पवार कुटुंबाविषयी त्यामध्ये वादच नाही. आमचे वैयक्तिक माझं मत तर तेच आहे की त्यांनी जे कामं करायला पाहिजे होती ती कामं नाही आहेत. जे पुरंदर फक्त पुरंदरपुरतं बारामतीपुरतंच मर्यादित त्यांनी काम केलं. जे शेजारच्या वाड्या वगैरे आहेत तिकडच्या त्यांच्याविषयी पण, आणि हवेलीमध्ये नाही, पुरंदरमध्ये काम नाही त्यांचं. आज वीरसारखं धरण त्यांच्या शेजारी आहे, वरचं निरादेव धरे, बाटघर आहे, काय केलं यांनी? फक्त बारामतीचाच विकास केला. म्हणजे बारामतीपुरतंच मर्यादित ठेवलं त्यांनी, बाकीचे पूर्ण गाव वंचित ठेवले आत्तापर्यंत त्यांनी. आज पुरंदरमध्ये हवेलीमध्ये काय परिस्थिती आहे पाण्याची? त्यामुळं म्हणजे पवारकारांविषयी वैयक्तिक मत नाही, सगळ्यांचंच मत म्हणजे चांगलं नाही आहे.
कोण निवडून येईल आता?
आज कांचन कुल.
पवन मोडक.
काय परिस्थिती इथं गावात?
एकदम व्यवस्थित परिस्थिती आहे कांचन कुलची.
कांचन कुल.
कांचन का तर नवीन विकासाचा काहीतरी विकास करायचा असेल तर कांचन कुल यांची गरज आहे.
का बरं?
सुप्रिया सुळे यांना 10-12 वर्ष देऊ नये, त्यांना काही करता आलेलं नाही. ते फक्त येतात, सेल्फी घेतात, तेवढंच काम करतात, बाकी त्यांना काही करता आलेलं नाही. इकडे ते सेल्फीच आहे म्हणूनच प्रसिद्ध आहेत, फक्त काम कोणतंही नाही. फक्त खासदार हे नाव लावण्यासाठी त्यांच्या मागे नाव आहे, काम नावाचं काहीच नाही त्यांच्याकडे.
नाव काय तुमचं?
सागर म्हणून.
सागर मोडक. काय परिस्थिती सागरची?
काही नाही, कांचन कुलच.
कांचन कुल. का बरं?
कारण या देशात आज मोदीची खूप गरज आहे.
हां.
देशात हिंदुत्व टिकवायचं असेल तर मोदीची गरज आहे. त्यासाठी आम्ही कांचन कुल यांना मतदान करून भरघोस मताने निवडून देणार.
या गावात किती मतदान होईल?
या गावात जे जे काही टक्केवारी होईल त्यात कांचन कुलला जास्त मतदान असेल.
आघाडीवर राहतील.
हो.
नाव सांगा.
सुभाष गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य, वडकी गावमध्ये.
सुभाष गायकवाड. बरं, वडकी आता काय आहे? पाण्याची परिस्थिती काय वडकीत?
पाण्याची परिस्थिती सध्या थोडीशी कमीच आहे, पण विजयबापू शिवतारेंनी इथं रस्त्यांचे कामं भरपूर प्रमाणात जोरात केली.
हां, बर
शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची कामं भरपूर आहेत. कमीत कमी 5-6 कोटीची तरी कामं त्यांनी केली आहेत.
बर बर. मग आता काय मतदानाची काय परिस्थिती होईल?
मतदारसंघ मतदानाची परिस्थिती कांचन कुल यांना चांगलं बहुमत मिळाले इथं.
बहुमत मिळेल.
हां, कारण शिवसेना भाजप युतीला वडकी गावामधून तर कायमस्वरूपी लीड मिळतच आहे आणि ह्यावेळीपर्यंत 100% लीड मिळेल.
तुमचं काय नाव?
किशोर मोडक.
काय परिस्थिती इथं?
माझं मत तर असं आहे की राष्ट्रवादी आत्ता जेवढी आहे ती सगळी पैशाच्या जोरावरती आहे.
बर.
पैसे वाटावाटी, त्यामुळेच आत्ता सगळे राष्ट्रवादी जेवढे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत ना, ते सगळे पैशाच्या जोरावरती आहे.
हां,
लोकांनी विचार स्वतःचा नाही केला पाहिजे. स्वतःचा विचार करून काय चालणार नाही, सगळ्यांचा विचार करायला पाहिजे लोकांनी. आणि आता ज्याला काम करायचे, जे पैसे घेतो, पण ज्याला ज्याला मत द्यायचे ते त्यालाच मत देतोय.
कोणाला देतात लोक आता वेळेस मत?
आ आता आपल्या लोकांना कसं आहे, आता जे सगळ्यांनाच कळलेलं आहे, आता इथून मागे सरकार कुणाचं, त्यांनी आत्तापर्यंत काय केलं आणि आत्ता सरकार कुणाचं आलं तर त्यात काय काय बदल झालेला आहे. त्यामुळे लोकांना ज्याला मत द्यायचे बरोबर त्याला मत पडणार आहे.
तरी कोणाच जोर आहे इथं?
मोदीलाच पडन, बीजेपीलाच.
बीजेपीला. नमस्कार, काय नाव तुमचं?
दिनेश जाधव.
हां,
ह्याच्या आधी राज्यसभेवरती दोन दोन वर्ष ताई होत्या, 10 वर्ष लोकसभेवरती होत्या आणि ह्या मतदारसंघात ह्या लोकप्रतिनिधी आहेत. लोकप्रतिनिधी ह्या मतदारसंघात सेल्फी काढत असेल तर सर दुर्दैवी गोष्ट नाही, कारण मतदारसंघात ताईंनी काम करायला पाहिजे होती, सेल्फी नव्हते काढायला पाहिजे होता. कामारूपात तुम्ही सेल्फी काढा, काय हरकत नाही, पण ज्या ठिकाणी खड्डे आहेत त्या ठिकाणी ताई सेल्फी काढतात. सेल्फी काढून काय करणार तुम्ही? ह्या प्रतिनिधी आहेत, खासदार आहेत तुम्ही या वार्डात. त्यामुळे ह्यावेळेस पूर्णपणे कांचनताई कुलच निवडून येणार, याच्यावर शंकाच नाही काय.
नाव सांगा तुमचं.
मी संदीप धाडशी मोडक, शिवसेना हवेली तालुका प्रमुख.
काय परिस्थिती आता या परिसरामध्ये? काय कसं वातावरण?
गेली 50 वर्ष ह्या भागावरती राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं.
हां,
गेल्या 10 वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी शिवसेनेचे विजयबापू शिवतारे यांना आमदारकीचं तिकीट देऊन आम्ही भरघोस मताने विजय केला आणि त्यांना विजय केल्यावरती या भागामधली जी प्रगती होती, ही जी प्रगती जी खुंटली होती, ती विजय शिवतारे यांनी या महायुतीच्या काळामध्ये त्यांच्या चारही बाजूनी कसा निधी आणता येईल तो निधी आणला आणि या भागाचा कायापालट केला.
कोणकोणती कामं झाली तिथं?
या भागामध्ये एक आमचं मस्तानी तलाव असेल, PMRDच्या माध्यमातून 3-3.5 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी खोलीकरण केलं, दुरुस्ती करायचं. आता दुसरं एक आमचं आता एक उमाजी नाईक तलाव आहे, त्यांना त्या तलावात सुद्धा PMRDच्या माध्यमातून आता खोलीकरणाचं काम चालू आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या आत्ता फुरसुंगी ते वडकी हा पंतप्रधान सडक योजनेतनं आता 3.5 कोटी रुपये मंजूर करून आलेला रोड आहे. दुसरा एक आता आम्ही त्या दिवशी भूमिपूजन केलं, वडकी कानिफनाथ रस्ता 1 कोटी 89 लाख रुपये. दुसरा एक मस्तानी तलाव रस्ता आहे, त्याला 1.5 कोटी रुपये. अशा भरपूर आमच्या एका गावामध्ये जेवढ्या सुधारणा झालेल्या आहेत. आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून एक कानिफनाथ रस्त्यासाठी 35 लक्ष रुपये आणि एक वालवा वस्ती म्हणून त्या ठिकाणी 40 लाख रुपये आणि आमदार फंडातनं परत विशेष मधून एक गायकवाडवाडी म्हणून त्या ठिकाणी 5 लक्ष रुपये, एक दत्तनगर म्हणून त्या ठिकाणी एक 4.5 लक्ष रुपये आणि दुसरा एक निधी आमदार म्हणूनच दत्तनगरमध्ये एक 5 लक्ष रुपये, असं भरपूर असं आमच्या आता आम्ही सांगेन तेवढं कमीच आहे. आणि शिवाय जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्यावेळेस आमच्या <clears throat> जिल्हा परिषदचा कॅन्डिडेट होता त्या काळात सुद्धा आम्ही भरपूर आमचे 20-20 30-30 लाख रुपयाची अशी कोट 1.5 कोटी रुपयाची आम्ही तिथनं कामं केलेली आहे. आणि तेच करत असताना आमचा अवतरवाडी भाग असेल, अवतरवाडी भागाचा एक विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला 300 मतदान त्या वस्तीचं मतदान हे 300 आणि त्या वस्तीमध्ये आत्तापर्यंत सर्वात जास्त निधी म्हणजे 3.75 कोटी रुपये निधी टाकलाय.
अरे बाप.
हो, विशेष सांगायचं म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री सडक योजनेतनं त्या गावामध्ये जायला कधीही आमच्या फोर व्हीलर गाड्या जरी जायचं झालं तरी नको होत होतं आणि टू व्हीलरवरती जायचं म्हणलं तर माणसाला कमरेचा त्रास. असेच एक दिवस तिथं सुप्रिया सुळेंनी मिटिंग लावली आणि मिटिंगमध्ये त्या गावच्या महिलांनी सांगितलं की ताई तुम्ही जर आम्हाला दरवर्षी येऊन जर असं जर तुम्ही गाजर दाखवत असाल तर आम्हाला उपयोग नाही आहे, तुम्ही आमचा जर रोड केला तर आम्ही तुम्हाला एक हाती मतदान टाकू. ताई म्हणले मी टाकून देते. तर ताईंच्याकडून ते आजपर्यंत 10 वर्षात कधीच करता आलं नाही. आणि विजयबापू शिवतारे यांचा पाठपुरावा करून तिथे स्थानिक उपसरपंच पांडुरंग अवताडे असेल, मी असेल, बाकी आमच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असेल, या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या रोडला पहिल्यांदा 2 कोटी 16 लक्ष रुपये मंजूर करून आणले. एक साकव होतं, साकव एक 18 लक्ष रुपयाचं आणलं, 2-3 बंधाऱ्यांची कामं केली. शिवाय एक आनंदनगर हांडेवाडी भागामध्ये विकास हांडेंच्या यांच्या माध्यमातून शिवतारे यांचा पाठपुरावा करून तिथं 20 लक्ष रुपये देऊन कॉन्क्रिटीकरणचा रस्ता केला. आणि तेच करत असताना आपलं बाह्यवळण म्हणजे कात्रज बाह्यवळण हे 15 वर्षापूर्वी या महाआघाडीच्या सरकारनं त्या ठिकाणी तो रस्ता वर्ग करून घेतला आणि तो रस्ता वर्ग करत असताना त्यांनी एक विचार करायला पाहिजे होता की पुणे शहरामधली जी दळणवळण आहे ती आपण बाहेर काढतोय, तर बाहेर काढत असताना 100 आणि 150-150 टनाच्या जर गाड्या त्या रोडने जात असेल तर त्या रोडची कॅपॅसिटी बी त्या पद्धतीची पाहिजे, पण ते त्यांच्या ज्याने कधी झालं नाही. आणि विजयबापू शिवतारे यांनी चंद्रकांत दादा पाटलांचा पाठपुरावा करून त्या रोडला 73 कोटी रुपये मंजूर करून आलेले. आता तो तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बघा, कमीत कमी तो 1.5 ते 1.75 फुटाची हाईट देऊन एवढा जबरदस्त रस्ता केलेला आहे की कमीत कमी 30 ते 40 वर्ष परत त्या रोड बघायची गरज नाही पडणार. अशाच पद्धतीने होळकरवाडी भागामध्ये सुद्धा आज होळकरवाडी गाव सुद्धा बघा, आज 1800 ते 1900 मतदान आहे, त्या गावामध्ये सुद्धा कमीत कमी 3 ते 4 कोटी रुपयाचे निधी कामं या शिवतारे बापूंच्या माध्यमातून झाले. आणि ते करत असताना आता परत कानिफनाथ रस्ता म्हणून त्या रोडसाठी सुद्धा 1.5 ते 2 कोटी रुपये आणलेले आहेत. म्हणजे अशी जर एका एका गावामध्ये काम होत असेल तर त्या गावाचं मतदान हे तुम्हाला माहिती आहे. वातावरण एक तर आता एवढं गरमीचं असून तरी तर आम्हाला कुलकुल झालेलं आहे. कुलकुल झालं म्हणजे उमेदवाराचं नाव जरी कुल असेल तरी पण आज आमची काल बारामती सुप्यामध्ये एक सभा होती आणि आम्हाला अशी भीती वाटत होती की आपण मुख्यमंत्र्यांची इथं सभा घेतोय आणि ह्या सभेवरती जर खरंच आज ह्यांचं वर्चस्व आहे आणि ह्यांची दंडकशाही आहे आज ह्या पवार फॅमिलीमुळे जर पब्लिक बाहेर नाही निघालं तर ही आपली आबरू जाईल, म्हणून आम्ही त्या ठिकाणी सभा घेत असताना एक सावधानतेचं पाऊल उचललं. पण एक आम्ही अंदाज धरला होता 6,000 ते 7,000 पब्लिक त्या ठिकाणी सभेला गोळा होईल. पण त्या ठिकाणची सभा काल जी आम्ही आमच्या डोळ्यांनी नजरेने पाहिली, 50,000 ते 60,000 पब्लिक हे रोडवरती आलं होतं. आणि ज्यावेळेस सभा तिथं चालू होती तर एवढा वरुण राजाचा वरुण वर्षाव झाला आणि त्यातच आम्ही जिंकलो हे आम्हाला सिद्ध झालं. कारण सिद्ध व्हायचं कारण म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस वरुण राजा वरून येतो तर त्यावेळेस एक आम्ही एक आनंदाची गोष्ट आमच्यासाठी एवढेच की ज्यावेळेस आपल्या भागाचा मुख्यमंत्री ह्या भागात येतो आणि पहिल्यांदाच हा वरुण वर्षाव होतो, याचा अर्थ आम्ही इथंच विजय झालो. ज्यावेळेस एखादं कुठलं कार्य चांगलं होत असेल तर माणूस त्यावेळेस वरून पुष्पवृत्ती करतो. पण आज या ठिकाणी वरुण राजाने पावसाच्या सरीने आमचं स्वागत केलं. तिथंच आम्ही या ठिकाणी आम्ही आता बारामती मतदारसंघ असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, खडकवासला असेल, या भरपूर भागामध्ये आज दौंडमध्ये सुद्धा आम्ही लीड घेणार आहे. आम्हाला लगेच कळतं कामाची पोचपावती तिथं राहुल दादांनी चांगली केलेली, 1400-1500 कोटी रुपयाची दादांनी बी तिथं कामं केली. आज पुरंदर हवेलीचा मतदारसंघ जर घेतला तर या ठिकाणी विजय शिवतारे यांच्या माध्यमातून आज पुरंदरमध्ये अशी कुठलीही वाडी वस्ती नाही की ज्या वाडी वस्तीमध्ये 2 ते 3 कोटी रुपयाच्या खाली निधी नाहीये. कारण असं कोणतंही एखाद्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दाखवून द्यावं की आमच्या सुप्रियाताईंनी इथं 10 लाख रुपये फंड टाकला, 10 लाख रुपये जरी फंड टाकला असेल तर आम्ही त्या गावात यांना वनवे करायला सांगू, पण पुढे 1 रुपयाचा फंड ह्या लोकांचा नाहीये. आणि काय यांच्या मागे आम्ही पळायचं, कवर आम्ही यांच्या वडीलकीच्या ह्याच्यावरती यांना मतदान करायचं. आज आम्ही तर कधीच यांना मतदान नाही केलं, कारण आम्ही हिंदुत्ववादी विचाराची लोकं आहोत. आम्ही हिंदुत्ववादी विचाराची लोकं जरी असेल तर आम्ही सर्व धर्म समभाव पाळणारे लोकं आहोत. मुस्लिम समाजाला असू द्या, चांभार समाज असू द्या, मातंग समाज असू द्या, सर्व समाजाची लोकं आम्ही आमच्या भाऊबंदकीप्रमाणे राहतो. आज आमच्या बाळासाहेबांची शिकवण आहे, आमच्या अटल बिहारी साहेबांची अशी शिकवण आहे की आपल्याला कुठलाही राजरोष आणि कुणाचं वैर कधी पत्करायचं नाही, कुठं आपल्याला जातीभेद करायचा नाही. आम्ही त्याच पद्धतीने आमची संघटना आता या ठिकाणी बांधलेली आहे. आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी स्वतः कार्यकर्ता आहे, पण मी काम करत असताना या ठिकाणी मी शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून शिवसेना तालुका प्रमुख या ठिकाणी मी काम करतोय. आज इथं आम्हाला पक्ष सांगत नाही किंवा संघ सांगत नाही की तू कुठल्या पक्षामध्ये काम करतो. संघाची शिकवण ही चांगली आहे. शिकवण म्हणजे चांगली म्हणजे आमचा 1000-1500 पोरांचा संच आहे. आम्हाला कसलंही सुपारीचं व्यसन नाही. आम्ही ज्या वेळेस एखाद्या घरामध्ये मतदान मागायला जातो तर त्यावेळेस मतदान आमच्याकडं बघून केलं जातं की लोकांना विचार पडतो की चला जाऊ द्या, मुलं सुशिक्षित आहेत, जरी शिक्षणाने जरी कमी असेल तर ते आपल्या मुलांना चांगलं वळण लावतात, तिथंच आम्ही जिंकतो. आज आम्हाला त्याचा पूर्ण अभिमान आहे. आम्ही ज्यावेळेस एखाद्या गावामध्ये एंट्री करतो तर आमच्याकडे लहान मुलं इतकी आमच्या मागे येतात आणि 150 150 200 200 जणांचा माप आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करतो. आज आम्ही अवस्था बघितली राष्ट्रवादी काँग्रेसची, अहो त्यांच्याकडे एकही तरुण नाही 40 वर्षाच्या खालचा की त्यांचा प्रचार करायला बाहेर पडतो. हे ते 10 ते 12 जण बाहेर निघतात आणि 10 ते 12 जणांचं वय जर बघितलं कुणाचं 50 आणि 60 आणि 40. अरे तुम्ही कुणासाठी मतदान मागताय, किती दिवस आम्हाला फसवता? तुम्ही थोडा तुमच्या तरी जनाला नाही तर मनाला विचारा. आज या हवेली भागामध्ये एवढंच करत असताना या उरुळी आणि फुरसुंगी यांच्यावरती कचरा डेपोचा जो प्रकल्प आहे हा महाआघाडीच्या काळामध्ये हा लादला गेला. बरं लादला गेला, बरं त्यावेळेस सुरुवातीला एवढी या ठिकाणी रोगराई पसरली की इथं ना नवीन मुलांची लग्न ठरता की नाही एवढी अवघड परिस्थिती झाली की कचरा डेपो म्हणून आहे ना कुणाची नवीन मुलांची लग्न सुद्धा ठरत नव्हती. पण त्याच्यावरती आम्ही स्वतः शिवसेना बीजेपीच्या माध्यमातून आंदोलन केलं, घंटानाद केला. त्या ठिकाणी आम्ही 8 दिवस त्या ठिकाणी बसून राहिलो, पण आम्हाला कुठलाही त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा होते ते सुद्धा आम्हाला कोणी भेटायला आले नाही. मग नंतर आम्हाला शेवट शिवतारे बापूंनी पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याच्या माध्यमातून महापौर स्वतः तिथं आले, महापौरांनी शब्द दिला, पण त्यांच्याकडनं सुद्धा काही झालं नाही, कारण त्यावेळेस महाआघाडीचं सरकार होतं पुणे महानगरपालिकेवरती बी. आम्ही तेवढं करत असताना कचरा डेपोवरती जी विल्हेवाट लावायची त्या विल्हेवाटसाठी शिवतारे बापूंनी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेट घेऊन त्या ठिकाणी ओपन डम्पिंग जे होतं ते बंद केलं आणि कॅपिंग पद्धत चालू केली. आज या भागामध्ये कोण म्हणणार नाही की कचरा डेपो होता म्हणून. आणि या कचरा डेपोच्या माध्यमातून या गावावरती एवढे या विहिरी वगैरे आहेत, हे काळं पाणी दूषित पाणी झालं, पाणी प्यायच्या लायकीचं नाही किंवा आंघोळी करायच्या लायकीचं नाही. आंघोळ जरी करायला गेलं तर त्या पाण्यानंतर आपोआप लहान मुलांना असो मोठ्या माणसांना असो असे फोड येतात, फोड येऊन ते पाणी एवढं दूषित झालेलं आहे. आज आमच्या गावांना पाणी नाही आहे, तर कॅनल आटला तर आम्हाला पाणी प्यायला नसतं. आज ह्याच्यासाठीच विजय बापू शिवतारे PMRDच्या माध्यमातून हे आज जे खोलीकरण चाललेलं आहे ते खोलीकरण करत असताना तर त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला आज नाही उद्या तुम्हाला काही दिवसाच्या कालावधीमध्ये मुळा मोठा कालव्यातनं तुम्हाला तो पाण्याचा जो ही आहे स्रोत आहे तो आम्ही मस्तानी तळ्यामध्ये देऊ. आणि मस्तानी तळ्यावरची जी साठवण होईल ती साठवण क्षमता एवढी असेल की कमीत कमी या 4 गावाचा पाण्याचा आमचा प्यायच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तर एवढं करत असताना आज या भागामध्ये 93 कोटी रुपयाची पाण्याची स्कीम महानगरपालिकेच्या आणि राज्यमार्गाच्या माध्यमातून विजयबापू शिवतारे यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी आता काम पूर्णत्वात आलेलं आहे. आता टाक्यांचं काम चालू आहे. साधारण एक 4 ते 5 महिन्यामध्ये सर्वांना आज घरोघरी पाणी मिळेल. आजची एवढी परिस्थिती बेकारी महानगरपालिकेमध्ये घेतलेलं आहे. महानगरपालिकेमध्ये घेत असताना या ठिकाणी आज टँकरनी पाणी येतं, टँकरनी पाणी येत असताना आज घरोघरी एक तरी जेंट्स माणूस किंवा एखादी भक्कम अशी जर लेडीज असेल तर ती घरी पाहायला असते का, तर त्या टँकरमध्ये वर जाऊन पाईप टाकायचा आणि त्या पाईपाने पाणी घ्यायचं आणि मग आपण पाणी भरायचं. एका वेळेस जर टँकर उभा राहिला तर त्यात कमीत कमी 100 ते 125 पाईप त्या टँकरमध्ये सोडले जातात. आणि अक्षरशः खोटं सांगत नाही साहेब तुम्हाला की कमीत कमी 5 ते 6 मिनिटामध्ये अख्खा टँकर संपतो. म्हणजे तुम्ही विचार करा माणसाला पाण्याची किती गरज आहे. आज तुम्ही जर महानगरपालिकेमध्ये जर घेतलं असेल, आजच्या या ठिकाणची परिस्थिती अशी आहे, महानगरपालिकेचा कॉर्पोरेशनचा टॅक्स गोडाऊनला, कंपन्यांना आणि बिल्डिंगला 40 रुपये स्क्वेअर फुटाने जर तुम्ही आकारला असेल तर साधारण इथं भाडं मिळते आम्हाला 10 रुपये 12 रुपये स्क्वेअर फुटाने. तुम्ही विचार करा की आम्ही पदरचे पैसे भरून आम्ही गोडाऊन वगैरे चालवायचे का? आज उद्याची परिस्थिती जर बघितलं, महानगरपालिका एवढी मोठी बोकांडी बसलेली आहे. महानगरपालिका जर बोकांडी बसलेली असेल आणि जर यांना 40 रुपये स्क्वेअर फुटाने भाडं द्यायचं असेल, आता स्वतः आमच्या इथं वाहतूक सेनेचे अध्यक्ष यांचं इथे साडीचं गोदाम आहे, त्यांना 40,000 रुपये टॅक्स आलाय. 40,000 रुपये टॅक्स जर येत असेल तर भाडं असं येऊन येऊन किती येतं? महिन्याला तुम्हाला 2 लाख रुपये भाडं येतं, तुम्हाला 12 दुनी 24 लाख रुपये भाडं येतं आणि 40 लाख रुपये टॅक्स भरायचा, म्हणजे परिस्थिती माणसाची किती बिकट होईल. ह्याच्याकरता तुम्ही आहे ना सर्वांनी आणि आमच्या ग्रामस्थांनी, सर्व गावोगावी ग्रामस्थांनी आम्ही सांगायच्या आधी सर्वांनी विचार केला की आपल्या भागातनं भ्रष्टवादी काँग्रेस हा आपल्याला मुक्त करायचा आहे. आणि त्या कारणास्तव आम्ही सर्व पदाधिकारी लहान 7-7 8-8 वर्षाची मुलं सुद्धा आमच्या संघ झेंडे घेऊन प्रचार करतात. आणि त्यातून आम्हाला एवढं जाणवलं की मुलांना गरज आहे की काळाची, की भवितव्यात आपल्याला भारत जर वाचवायचा असेल तर आपल्याला मोदी सरकारची गरज आहे. आणि खरंच सांगतो तुम्हाला, असा मोदी माणूस हा भारत देशाला नाहीये, पूर्ण जगामध्ये कुठे मिळणार नाही. आज सुद्धा बघा तुम्ही, मोदी साहेबांची मातोश्री असेल, मातोश्री आज सुद्धा रिक्षाने फिरते, त्यांचे बंधू आहेत, कुणाचं पतंगचं दुकान आहे तर कोण किराणा माला दुकान चालवतं, ही खरे भाव आहेत. अहो ह्यांचे तुम्ही बघा ना, आज हा घेतो आत्याकडनं 13 कोटी रुपये उसने, तो होतो वहिनीकडनं 12 कोटी रुपये उसने, तुमच्याकडे आला कुठून पैसा? आणि या सुप्रियाताई सुळे तुम्ही विचार करा, 12 एकरात 10 एकरामध्ये 113-13 कोटी रुपये वर्षाचं उत्पन्न काढतात. अहो तुम्ही सरकार आणि हे जे अधिकारी आहेत, अधिकारी तुम्ही मुळात अधिकारी भ्रष्ट आहेत. अधिकारी भ्रष्ट नसेल ना तर 13 कोटी रुपये तुम्हाला वर्षाचं उत्पन्न झालं कसं, ह्याचा पहिला तुम्ही सखोल अभ्यास करा ना. आपोआप भ्रष्टाचार थांबायला वेळ लागत नाही, फक्त अधिकारी सक्षम असेल ना तर भ्रष्टाचार थांबतो. आता मूळ म्हणजे काय झालेले, नेते मंडळी तर लांब राहिले, पण भ्रष्टवादी म्हणजे कोण, तर हे अधिकारी नाही, अधिकारी बसवलेले जे आहेत हे सगळे भ्रष्टवादींनी बसवलेले आहेत. आणि अधिकारी हे 20-20 25-25 वर्ष झालेले खुर्च्या धरलेले आहेत. आजही आमच्यासारख्या कुठल्याही कार्यकर्त्याला ते किंमत देत नाही आहेत. पण तुम्ही एखाद्या काँग्रेसच्या एखाद्या पदाधिकाऱ्याची फक्त आहे ना फोन जाऊ द्या, आज त्याचं ऐकलं जातं का, तर त्यांच्या नेत्यांनी तिथं बसवलेलं आहे त्याला. त्याच्याकरता आम्ही सर्वांनी एक विचार केलेला आहे, आम्हाला कसलंही असू द्या, उमेदवार आमचा कसला असला काही असला, आज बिचारी ती कुलताई वय वर्ष 1.5 वर्षाचं मुलगा घेऊन आज ती स्वतः प्रचार करते. आणि ते प्रचार करत असताना आमच्यासारख्या ज्या डोळ्याला पाणी येतं की लहान मुलाला घेऊन जर ती माता आज प्रचार करत असेल तर आम्ही बी घरात बांगड्या घालून बसणं आम्हाला बी पटत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी आमच्या आज महिला वर्ग आता 2 दिवसांनी घराबाहेर पडतील आणि घरोघरी प्रचार करतील. आणि तुम्हाला सांगतो, या हवेली मतदारसंघामधनं पुरंदर आणि हवेली हा एक आहे, तर हवेली मतदारसंघामधनं कमीत कमी 17 ते 18 हजाराचा आम्ही लीड देऊ आणि वरती विजयबापू शिवतारे पुरंदर मतदारसंघामधनं 20 ते 22 हजाराचे लीड, असं आम्ही या पुरंदर हवेलीतनं 40 हजाराचं लीड देणार असा आम्ही शब्द दिलेला आहे आणि आम्ही तो पूर्ण अंमलात आणणार.